नमस्कार, जॉईन व्हा पटपट. गुड इव्हिनिंग सर्वांना, गुड इव्हिनिंग. जॉईन व्हा. एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा चॅट बॉक्समध्ये. आजचं सेशन अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आज आपण काही पी वाय क्यूज आणि काही अतिसंभाव्य प्रश्न बघणार आहोत. आपण ऑलरेडी प्रिव्हियस दोन सेशनमध्ये, सेशन वन सेशन टूमध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूड हा जो घटक आहे तो बघितला आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच हा हे सेशन बघत असाल तर टीचिंग ॲप्टिट्यूडवरचा जो फर्स्ट सेशन आहे तो बघा, त्यानंतर टीचिंग ॲप्टिट्यूडवरचा सेकंड सेशन बघा आणि मग थर्ड सेशन बघा. कारण टीचिंग ॲप्टिट्यूडवरचा जो फर्स्ट सेशन आहे, पहिला सेशन आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची थेरॉटिकल कॉन्सेप्ट सांगितली आहे जी तुमच्या अतिशय कामी येणार आहे. एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा चॅट बॉक्समध्ये. एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. Yes, all clear. चलो जी, स्टार्ट करते हैं टुडे सेशन. बघा विद्यार्थी मित्रांनो, एकच महत्त्वाची टेक्निक जी ट्रिक आणि टिप्स आहे पेपर क्वालिफाय करण्याची सेट एक्झाममध्ये. सेट एक्झाममध्ये पेपर दोन सगळं सर्वांसाठी कॉमन आहे. Yes yes, very nice, ready for third session. तर पेपर दोन सर्वांसाठी कॉमन आहे. एक ॲव्हरेज मार्क आपण तिथे मिळवलेच पाहिजे. टॉपर कॅन्डिडेट आणि तुमच्यामध्ये खूप असा डिफरन्स होत नाही. ऑलरेडी पाच वर्ष आपण इन्व्हेस्ट केलेत. पेपर वन त्याच्यासाठी सुद्धा काय असणार आहे, महत्त्वाचा असणार आणि तो कधीच अभ्यास त्यांनी केलेला नसणार, कारण सिलेबस वेगळा आहे, तुमच्यासाठी नवीन आहे. तुम्ही जर सत्तर किंवा सत्तरपेक्षा जास्त मार्क्स जर पेपर वनमध्ये मिळवले तर तुमच्यामध्ये पेपर दोनला जरी त्याला भरपूर मार्क्स असतील तरी तो गॅप तुमचा कम कव्हर होऊन त्याला एक दोन मार्क जरी तुम्हाला जास्त मिळाले तरी एकदम व्यवस्थित होऊन जातं आणि तुम्ही set exam क्वालिफाय होता. एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. यस, स्टार्ट करते हैं टुडे सेशन. विद्यार्थी मित्रांनो, टीचिंग ॲप्टिट्यूडवर आपण अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन्स जे विचारू शकतात, पी वाय क्यूज बघतोय, त्या संदर्भाने काय लक्षात ठेवायचं, काय थेरॉटिकल कॉन्सेप्ट त्याच्या मागे आहे ते देखील इथेच बघतोय. म्हणजे टीचिंग ॲप्टिट्यूड हा घटक तुमच्या या तीन सेशनमध्ये हंड्रेड पर्सेंट कंप्लीट होईल. फक्त काय करायचंय, सेशन वनमध्ये एक स्लाइड मी तुम्हाला दाखवली, ती प्रॉपर करणं गरजेचं आहे. चला मग आजच्या सेशनला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो, एवढे तीन सेशन करा. सेशन वन अतिशय महत्त्वाचं. सेशन वन पाहून जरी तुम्ही सोडलं, प्रॅक्टिस केली तरी सफिशियंट. जर तुम्हाला वाटलं ना एक्स्ट्रा प्रॅक्टिस करायची तर सेशन टू आणि सेशन थर्ड हे जे तिसरं सेशन आहे ते करा. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला दहा मार्क्स जे आहे, पाच क्वेश्चन कशावरती, टीचिंग ॲप्टिट्यूडवरती, ते तुमचे एकदम पक्के होणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रॉपर प्रिपरेशन करायचं आहे, पेपर वनची परिपूर्ण तयारी करायची, तर एक फास्ट ट्रॅक बॅच देखील आपण लॉन्च करतोय. या बॅचमध्ये नेट सेट क्वालिफाईड जे टीचर्स असतील तेच शिकवतील. सगळ्या जेवढे दहा घटक आहेत त्यांच्या नोट्स तुम्हाला भेटतील आणि टेस्ट सिरीज देखील भेटतील. एखादी एक्झाम क्वालिफाय करायची तर ती याला तीन प्रोसेसमधून जाणं गरजेचं असतं. म्हणजे एखाद्या मेंटरकडून व्यवस्थित एज्युकेटरकडून तो समजून घ्या व्हिडिओ सेशनद्वारे, तो घटक समजून घेतल्यानंतर त्याच्या संदर्भाने नोट्स, शॉर्ट नोट्स वाचा आणि त्यानंतर टेस्ट सिरीज द्या. त्या घटकावर टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला कळतं तुम्हाला मार्क्स किती मिळाले, त्यासोबतच तुमच्यासोबत जे कॉम्पिटिटर असतात त्यांना किती मार्क्स मिळाले हे पण तुम्हाला कळणं गरजेचं आहे. पहिले दहा विद्यार्थ्यांचे मार्क कळणं गरजेचं आहे. म्हणजे आपण सध्या कुठे आहे ह्या गोष्टी टेस्ट सिरीजमधून कळत असतात. म्हणून ह्या ह्या स्टेप्स फार महत्त्वाच्या आहे. म्हणून तर मग आधी शिकून घ्या, नोट्स वाचा आणि मग टेस्ट द्या. जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर आपलं ॲप्लिकेशन आहे P D K academy, Google Play स्टोअरवर इन्स्टॉल करा. तुम्हाला काही क्वेरीज असतील तर या नंबरला कॉल करा. बॅच जी आहे ती वन ट्रिपल नाईनमध्ये आहे, पण पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी फिफ्टी पर्सेंट आपण ऑफ ठेवलेला आहे. ॲप्लिकेशनवर जाऊन तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. बाकी टीचिंग ॲप्टिट्यूड तर हंड्रेड पर्सेंट एवढे तीन सेशनमध्येच तुमचं कंप्लीट होईल. या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर आम्हाला फॉलो देखील करा, कारण तुम्हाला नेहमी एक्झामच्या रिलेटेड अपडेट इथे भेटत असणार आहे. चला, ही जी स्लाइड आहे अतिशय महत्त्वाची, सेशन वनमध्ये डिटेलमध्ये विथ एक्झाम्पल तुम्हाला मी एक्सप्लेन केलेली आहे. बघा, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती सर्वोत्कृष्ट अध्यापन पद्धती आहे? Which of the following is the best teaching method? कोणती टीचिंग मेथड बेस्ट आहे? लेक्चर मेथड, व्याख्यान पद्धती, चर्चा पद्धती, डिस्कशन करूयात, प्रश्नोत्तर पद्धती, फक्त क्वेश्चन आन्सर, मी प्रश्न विचारणार तुम्ही आन्सर द्या, तुम्ही काही प्रश्न विचारणार मी आन्सर देणार, आणि डेमॉन्स्ट्रेशन मेथड ज्याला प्रॅक्टिकल म्हणतो आपण किंवा निदर्शन पद्धती म्हणतो. मी अगोदर रोहिणी मॅडम तुम्हाला, कल्याणी मॅडम असतील, तुम्हाला मी सेशन दोन मध्ये एक एक्झाम्पल दिलं होतं. समजा मी तुम्हाला सांगितलं दोन प्रकारचे लिटमस पेपर आहे, एक आहे रेड, एक आहे ब्ल्यू, आणि तुम्हाला सांगितलं हे जर ॲसिडमध्ये आपण टाकले तर ॲसिडमध्ये, येस जयश्री मॅडम, नाही नाही रुको, थोडासा रुको. तर मी तुम्हाला काय सांगितलंय, दोन लिटमस पेपर आहे, ॲसिडमध्ये टाकले तर red litmus paper remains as it is, रेडच राहतो, आणि ब्ल्यू का होतो, तो पण रेड होतो. रेड म्हणजे ॲसिड, कळलं तुम्हाला. नंतर मी तुम्हाला सांगितलं बेस, बेस म्हणजे काय, सॉफ्ट असतात. बेस म्हणजे काय, ज्याच्यामध्ये रेड लिटमस पेपर आणि ब्ल्यू टाकला तर रेड पण ब्ल्यू होतो, ब्ल्यू पण ब्ल्यूच राहतो, हे तुम्हाला कळलंय. Yes Pratiksha ma'am, very nice. तर याचा अर्थ काय झाला, तुम्हाला मी व्याख्यान दिलं, पण मी तुम्हाला म्हटलं या माझ्या कॉलेजमध्ये या, सगळे उभे राहा लाईनमध्ये, चला हे घ्या ॲसिड, एका बीकरमध्ये एका कोनिकल फ्लास्कमध्ये बेस दिला.
सगळ्यांना सांगितलं हा रेड लिटमस नाही, हे ब्ल्यू लिटमस पेपर आहे, टाका रे ऍसिडमध्ये. तुम्ही स्वतः पाहिलं का रेड रेडच राहिला, ब्ल्यू रेड झाला, मग तुम्हाला कळलं दोन प्रकारचे लिटमस पेपर सरांनी दिलेत. ऍसिड कळलं, कसं हँडल करायचं ते कळलं. म्हणजेच जे आधी एक्सप्लेन करतो इथं ही व्याख्यान पद्धत आहे, ही पॉप्युलर मेथड आहे, सगळीकडे सुटेबल आहे, पण याच्यामध्ये दोष पण आहेत. विद्यार्थी काय होतात, कंटाळतात, पॅसिव्ह लर्नर ते होतात, पॅसिव्ह रिसिव्हर होतात व्याख्यान पद्धतीमध्ये आणि स्वतःचं डोकं वापरत नाही, विचार करत नाही. ही आता दोष आहे. चांगली मेथड कोणती, ती म्हणजे डायरेक्ट डेमॉन्स्ट्रेट करणं, डायरेक्ट प्रॅक्टिकल वर्क करणं, आता जे तुम्हाला एक्सप्लेन केलं तर. आणि प्रश्नोत्तर वगैरे ह्या मेथड आहेत, पण सगळ्यात बेस्ट विचारली तर यहाँ पे third option demonstration method is the correct one. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याची जपवणूक करणे म्हणजे protecting the mental health of students means protecting mental health ऑलरेडीच दिलंय. मी तुम्हाला सांगितलं ना सेटमध्ये प्रॉपरली जर तुम्ही प्रश्न मराठी आणि इंग्रजीमध्ये वाचून जर सोडवला तर हंड्रेड पर्सेंट उत्तर करेक्ट येतात. कारण काय ऑलरेडीच दिलंय protecting mental health, protecting mental health म्हणजे हे तर बरोबरच आहे. पण पर्याय कोणता आहे ते बघूया. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याची जपवणूक करणं म्हणजे काय, मानसिक आरोग्याचे रक्षण करणे बरोबर आहे, मानसिक विकृतीस प्रतिबंध करणे म्हणजे एखादी ते विकृती करतोय तो मानसिकरित्या काहीतरी वाईट खोड येते तर त्याला प्रतिबंध करणे हे पण त्याच्या मानसिक आरोग्याची जपवणूक करण्यातच काम होतं. म्हणजे ए मधून आता काय होईल, ए आणि बी किंवा व फर्स्ट अँड सेकंड दोन्ही सुद्धा. ऍक्च्युली तर वन अँड टू नव्हतं पाहिजे, ए अँड बी पाहिजे होतं. डन. चलो नेक्स्ट. डाय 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 डॅश हे चांगल्या शैक्षणिक साधनाचे वैशिष्ट्य नाही. आता एम पी एस सीकडे आता set exam पण वळायला लागली, म्हणजे पॉझिटिव्ह विचारायचं नाही का, याचा बेनिफिट आणि ड्रॉबॅक सांगतो तुम्हाला. बेनिफिट मार्क जातात आयोगाला, आयोग म्हणण्यापेक्षा इथं आता सेट एक्झाममध्ये पुणे युनिव्हर्सिटीला आणखी सोपं होतं, तुम्हाला मार्क कट होतात. आणि तुमचा ड्रॉबॅक काय होतं, तुम्ही इथं वाचलं का वैशिष्ट्य नाही, इथं वैशिष्ट्य स्टिक करून जातात चांगलं, ते चुकीचं होतं. आता मला असं शोधायचं का जे चांगलं वैशिष्ट्य, शैक्षणिक साधनाचं वैशिष्ट्य नाही. शैक्षणिक साधन म्हणजे काय, टीचिंग एड म्हणजे काय. आता हा पेन पण टीचिंग एड आहे, हा डिजिटल पॅनल पण टीचिंग एड आहे, बरोबर, स्मार्ट बोर्ड, हे सगळे काय असेल, तुम्ही तक्ता लावला, फळा असेल, हे सगळे टीचिंग एड्स आहेत. तर पहिलं बघूया ते अपडेटेड असावं. हा डिजिटल पॅनल नेहमी अपडेट होतो, चांगली गोष्ट आहे की नाही. समजा तुम्ही भारताचा नकाशा दाखवता आणि ते टीचिंग एड आहे आणि ते अपडेट नेहमी करत असाल, नंतर पाकिस्तान आपण कब्जा करून टाकला आणि ते पण घेतलं, मग नकाशा अपडेटेड दाखवलं, चांगली गोष्ट आहे, तर हे बरोबर आहे. पण विचारलंय वैशिष्ट्य नाहीये, हो ना. ते सहज एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी नेता यावे, चांगली गोष्ट आहे. मला दुसरीकडे नेता आणता नेता येत असेल तर चांगली गोष्ट आहे. ते काय वैशिष्ट्य चांगलं वैशिष्ट्य नसणारी नाहीये. ते सगळ्या दृष्टीने अचूक असावे. It should be flawless in every way. कसंही बघितलं तर अचूक असावं तर अतिशय उत्तम. म्हणजे तिथं कोणतं चांगलं वैशिष्ट्य नाही तर ये ऑटोमॅटिक हे, कारण हे तिघही काय आहेत, चांगले वैशिष्ट्य आहेत. It should be very small.
डन. तर या ठिकाणी ते खूप छोटं असावं हे चांगलं वैशिष्ट्य इथं होत नाही. ॲक्च्युली एक व्यवस्थित असावं किंवा खूप छोटंही नसावं की खूप मोठ्या प्रमाणात अवाढव्य नसावं, हे ठीक आहे, दोन्हीच्या मध्यम असावं. पण इथं चार पर्यायामध्ये बघितलं तर बी, सी आणि डी एकदम मॅच होतं, जे चांगलं वैशिष्ट्य आहे. ए मॅच होत नाही म्हणून ए ते खूप लहान असावं हे चांगल्या शैक्षणिक साधनाचे वैशिष्ट्य नाही. चलो जी नेक्स्ट. शिक्षक विद्यार्थ्यांच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात, याला डॅ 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 डॅश म्हणतात. सांगा जयश्री मॅडम, प्रतीक्षा मॅडम, रोहिणी, कल्याणी, बताओ जल्दी से. बघा, शिक्षक विद्यार्थ्यांच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात, याला डॅ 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 डॅश म्हणतात. The teacher checks the students notebooks and gives comments, this is called. एकदा एकदा सर्वांनी लाईक करा सेशनला, एकदा सेशनला लाईक करा सर्वांनी. बघा इथं लॉगबुक चेकिंग, नोंदवही तपासणी म्हणतात त्याला, दैनंदिन शेरे म्हणतात, डेली कमेंट्स, किंवा मूल्यमापन म्हणतात की मूल्यांकन म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, इथं जर मॅच झालं एखादा, तर तुम्ही बघितलं असेल, तुमचे जर्नल चेक असेल सायन्सला असेल तर, किंवा असाइनमेंट्स असतील. Yes Pratiksha ma'am, very nice. तर याच्यामध्ये ना जर्नल चेक असेल, असाइनमेंट्स चेक करतात, तर ह्याला लॉगबुक चेकिंग म्हणत नाहीत किंवा डेली कमेंट्स असं म्हणत नाही. पहिली गोष्ट आहे, डेली कमेंट्स मारूनच नका, एलिमिनेशन मध्येच काढून टाका. लॉगबुक चेकिंग नाही, तुम्ही बी मारा किंवा सी किंवा डी मारा. पण आता इथं कन्फ्युजन आहे, मूल्यमापन म्हणजे काय आणि मूल्यांकन म्हणजे काय. नॅक कमिटी माहिती आहे तुम्हाला कॉलेजच्या संदर्भाने, ही काय करत असते, मूल्यांकन करत असते आणि काय करते, ए ग्रेड. येस, सगळ्यांचं बरोबर, very nice, C option correct आहे, पण ते एक्सप्लेन करतो तरी पण योगेश. तर A grade, A plus grade, B grade. आता तुम्ही ऐकत असाल आमच्या कॉलेजला बी भेटला, आमच्या कॉलेजला ए भेटला, ए प्लस झाला, आता ते ऑटोनॉमस झालं. तर हे नॅक कमिटीचं काय असतं, असेसमेंट करणं म्हणजे काय करणं, कॉलेजमध्ये सगळं चेक करणं, असेस करणं कॉलेज, आणि मग मूल्यांकन, त्याचं मूल्यांकन नाही, त्याचं काय, हां मूल्यांकन करणं म्हणजे इव्हॅल्युएशन करणं, यांना ए ग्रेड त्यांचं सगळं असेसमेंट झाल्यानंतर, कारण नॅकच्या शब्दामध्येच असेसमेंट वर्ड आहे या नॅकमध्ये फुल फॉर्ममध्ये. तर ते काय करतं, कॉलेजचं असेसमेंट करतं आणि ए ग्रेड बी ग्रेड असं मूल्यांकन करतं. इथं शिक्षक वया वह्या तपासतात आणि शेरे देतात. हा कशाचा पार्ट आहे, हा कंटिन्युअस असेसमेंटचा पार्ट आहे. म्हणजेच काय, हे असेसमेंट प्रोसेस आहे, मूल्यमापन ही प्रोसेस आहे ती. याच्यामध्ये काय होत असतं, टीचर तुम्ही जर्नल असेल, तुमचं असाइनमेंट असेल, ते चेक करतात आणि तुम्ही कसं लिहिलं, काय लिहिलं त्याच्या संदर्भाने ते शेरा देतात. ही असेसमेंट आहे. आता बऱ्याच ठिकाणी कंटिन्युअस असेसमेंट असते. ऑलरेडी सेकंड सेशनमध्ये आपण पाहिलं याच्या आधीच्या की कंटिन्युअस असेसमेंट म्हणजे अध्यापनादरम्यानच मूल्य त्याचं काय केलं जातं, असेसमेंट केलं जातं. तो रेग्युलर येतोय का, तो उत्तरं देतोय का, तो रेग्युलर प्रॅक्टिकल करतोय का, प्रॅक्टिकल करत असताना तो प्रॉपर करतोय का, हे सगळं काय भाग झाला, असेसमेंटचा झाला. मूल्यांकनचा भाग काय झाला, असेसमेंट करून फायनली तुम्ही ग्रेड देतात, ए ग्रेड, बी ग्रेड, अशा वेगवेगळ्या संस्थांनाही दिलं जातं. हे नॅक, जशी नॅक कमिटी कॉलेजेसला देते, युनिव्हर्सिटीला देते, त्याला मूल्यांकन म्हणतात. डन. चलो जी नेक्स्ट देखते हैं. मानवाच्या जीवनातील सर्वोच्च बौद्धिक सुपिकतेचा काळ, the period of highest intellectual fertility in human life is, बताओ. चाइल्डहुड, बालपण, कुमारावस्था, प्रौढावस्था की वृद्धत्व? असं म्हातारे झाले तुम्ही एकदम वृद्धत्वाला आले आणि आत्ताशी तुम्हाला बुद्धी, उलट साठी आणि बुद्धी नाठी, म्हणजे डी उत्तर मारू नका तुम्ही. यस सांगा योगेश, प्रतीक्षा, जयश्री, बताओ जल्दी से. खूप सिंपल आहे, प्रॉपर वेने तुम्ही अभ्यास केला तर हंड्रेड पर्सेंट सेट क्वालिफाय होता है. Yes, very nice. Yes Pratiksha, very nice. तरी मी एक्सप्लेन करतो. चाइल्ड, बालपणापेक्षा कुमार अवस्था, बरोबर, या अवस्थेमध्ये ॲडोलेसन्समध्ये किंवा टीनेज ज्याला आपण म्हणतो, यावेळेस तुम्ही जर चांगला प्रॉपर अभ्यास केला तर तो एक चांगला बौद्धिक सुपिकतेचा काळ असतो. प्रौढावस्थेमध्ये पण चांगलं बौद्धिक सुपिकता नसते, बालपण पण नाही. नेक्स्ट, डॅडा डॅडॅशचा उपयोग करून इतिहास विषय शिकवता येत नाही. History cannot be taught using. तुम्हाला इतिहास शिकवायचा आहे, बरोबर आहे, इतिहास शिकवायचा आहे तुम्हाला, तर काय digital chart, map, direction method किंवा रोल प्लेइंग मेथड. बघा तुम्ही हिस्ट्री शिकवायला गेलात आणि वेगवेगळे डिजिटल चार्ट्स जर त्यांना दाखवले, इकडून मुघल आले होते, इथं एवढा भाग असा आहे, या भागामध्ये युद्ध झालं, इथं ही दरी आहे, याच्यामध्ये ही पावनखिंड आहे, तर छान वाटतं की नाही हिस्ट्रीमध्ये. तर हा विषय वापरून आपण शिकू, म्हणजे हा डिजिटल चार्ट वापरून आपण विषय हिस्ट्री शिकवू शकतो. मॅप्स पण तेच आहे, मॅप्स वापरून पण शिकू शकतो. रोल प्लेइंग मेथड, हिस्ट्री शिकवायचं आहे, एका वर्गातल्या दोन चार लोकांना काहींना मुघल बनवलं, काहींना छत्रपती शिवाजी महाराज बनवलं, ते सगळं दाखवलं, रोल प्ले करून जर शिकवलं तर हिस्ट्री शिकवता येतो आणि चांगल्या प्रकारे समजतो देखील. तर याच्यामध्ये डायरेक्शन मेथड जी राहिली, आता ऑलरेडी हे याच्यानुसार शिकवता येतो, म्हणून ही मेथड काय झाला आपला ऑप्शन झाला, जो इथं सी ऑप्शन आपण करणं गरजेचं होतं. चला पुढे, एक गरीब विद्यार्थी परीक्षेचे शुल्क वेळेवर देऊ शकला नाही तर तुम्ही, if a poor student cannot pay the examination fee on time, you, जर तुम्ही सेशन वन मध्ये पहिली स्लाइड जर प्रॉपर बघितली असेल, तिथं जे एक्सप्लेनेशन दिलं ते समजून घेतलं असेल, तेवढंच फक्त इथं वापरा. मी शुअर शॉट सांगतो तुम्हाला, हंड्रेड पर्सेंट तुमचा आन्सर करेक्ट येईल. सांगा योगेश, जयश्री, प्रतीक्षा.
पहिली स्लाइड अतिशय कामाची आहे. बघा, एक गरीब विद्यार्थी आहे आणि तो परीक्षा शुल्क भरू शकत नाही किंवा वेळेवर देऊ शकला नाही, तर काय करायचं त्याला? त्याला परीक्षा देऊ देणार नाही. आता बघा बरं, तरी पण मी तुम्हाला दाखवतो बघा, तरी एकदा स्लाइड बघून घ्या. टोकाचा निर्णय घ्यायचा नाही, लगे आरपार, लगेच एक घाव दोन तुकडे, अजिबात जमणार नाही, भांडणं तंटे, लगेच ब्रेकअप, असं काही करायचं नाही. स्वतः जबाबदारी घ्यायची ती, बरोबर, ती समस्येची सोडवणूक करायची. एक आदर्श शिक्षक वा वाटले पाहिजे तुम्ही, सकारात्मक दृष्टी. हे सगळं मी डिटेल एक्सप्लेन एक एक एक्झाम्पल देऊन केलेलं आहे. मग तरी बघूया आपण, सेम जर आन्सर तुम्ही इथं वापरलं तर काय कराल बघा. यस, व्हेरी नाईस, सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. बघा, त्याला परीक्षा शुल्क देणार नाही, won't won't let him take the exam. तुम्ही टोकाचे निर्णय घेता राहो, असं घेऊ नका, मी सांगितलंय ना. त्याला पुढील वर्षी परीक्षा द्यायला सांगाल, म्हणजे टोकाचाच निर्णय घेतला, त्याचं आयुष्य एक वर्ष गेलं, त्याचे शुल्क सहकार्यालाच सांगाल. मी ऑलरेडी तुम्हाला ना जबाबदारी घ्या याच्यामध्ये सांगितलं, स्वतः जबाबदारी घ्यायला विसरू नका किंवा स्वतः जबाबदारी घ्यायला शिका. याच्यामध्ये तुम्हाला एक एक दोन एक्झाम्पल मी दिलेले आहेत, एक एम एम पी एस सीचे दिलेलं आहे आणि एक टीचर म्हणून दिलेलं आहे. जर ते कळलं असेल तर तुम्ही हे उत्तर मारणार नाही, तुम्ही काय करणार, बी ऑप्शन करेक्ट म्हणणार, कारण तुम्ही जबाबदारी घेतली. लोकाला उंटावरून शेळ्या हाकलेल्या नाही तिथं डी मध्ये, तुम्ही डायरेक्ट इथं काय केलं, will pay his exam fee. चलो जी, स्वयंचा online discussion forum, Swayam online discussion forum is, पहिली गोष्ट तुम्हाला स्वयं माहिती असलं पाहिजे. बघा स्वयं का मिनिंग क्या होता है, स्वयं काय आहे रे, स्वयं काय? पहिल्यांदा इथं काय प्रश्न विचारतात, स्वयंचा लॉंग फॉर्म विचारला जातात. स्वयं म्हणजेच काय सांगा, स्टडी वेब्स. बघा study study webs of active, study webs of active, बरोबर, स्वयं ना, हां, study webs of active learning इथे घ्यावं लागेल, active active learning active learning for young aspiring minds, याला काय म्हणतात, स्वयं म्हणतात, बरोबर आहे. पहिला प्रश्न इथं विचारू शकतात की स्वयं जे आहे त्याचा लॉंग फॉर्म काय आहे, तर स्वयं म्हणजे काय, study webs of active learning for young aspiring minds. Actually ना याच्या संदर्भाने आणखी पण विचारू शकतात बरं का, ते पण सांगतो तुम्हाला. आता हा जो प्लॅटफॉर्म आहे ना, हा ऑनलाईन क्रो हे जे स्वयं आहे हे ऑनलाईन कोर्सेस प्रोव्हाइड करतं स्टुडंट्सला. Yes Yogesh, study webs of active learning for young aspiring minds, correct.
तर हा जो आहे ना ऑनलाईन कोर्सेस प्रोव्हाइड करतं आणि हे जे कोणी डेव्हलप केलं तर ते डेव्हलप केलं ए I C T ईने. याला म्हणतात All India Council for Technical Education. यांनी हे स्वयं काय केलेलं आहे, डेव्हलप केलं आणि हे काय करतंय, ऑनलाईन कोर्सेस प्रोव्हाइड करतं. यांचा एक ऑनलाईन डिस्कशन फोरम आहे आणि तो काय करतो ऑनलाईन डिस्कशन फोरम, तो काय करतो ते पण बघूया. तो काय करतो, सेल्फ असेसमेंट करत नाही, तो काय करतोय का डिस्कशन फोरम, तुमचे काही डाऊट्स असतील तर तिथं जाऊन विचारा, तुम्हाला आन्सर्स दिले जातात. हे शंका समाधान करण्यासाठी, टू क्लिअर डाऊट्ससाठी त्यांनी ऑनलाईन डिस्कशन फोरम ठेवलेला आहे. काय प्रश्न आता पडू शकतोय, ऑनलाईन डिस्कशन फोरम क्लिअर करतोय, डाऊट्स क्लिअर करतोय स्टुडंटचे. स्वयंचा मिनिंग होतं study webs of active learning for young aspiring minds. आणि हा काय केलेला आहे, ऑनलाईन कोर्सेस हा प्रोव्हाइड करतो आणि हा डेव्हलप केला आहे ए I C T ईने. पुढे विचारतील ए I C T चा लॉंग फॉर्म काय, तर All India Council for Technical Education. चलो जी नेक्स्ट देखते हैं. बघा मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेस, बरोबर. पहिलं विचारतात मुक्स का लॉंग फॉर्म क्या है, M double O C S म्हणजेच काय, massive open online courses. Massive म्हणजे काय, मॅसिव्ह माहिती आहे ना तुम्हाला, मीडिया, मॅसिव्ह मीडिया, येस. तर त्याला म्हण म्हणजेच एबीपी माझा असेल, म्हणजे एका वेळेस असंख्य लोकांपर्यंत जाऊ शकतं, त्याला म्हणतात मॅसिव्ह. आणि ओपन आहे, ऑनलाईन कोर्सेस आहेत, बरोबर आहे, ऑनलाईन. मग चार पर्याय बघा, सांगा बरं answer. Yes, very nice Jayashree madam, very nice. सांगा ऑप्शन. आता याच्यामध्ये जर पाहिलं मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेस, तर पहिली गोष्ट फ्लेक्झिबल अँड सेल्फ, हे जर सगळं वाचलं, ऑलरेडी मी वाचलेलं आहे, त्यात टाइम वेस्ट नाही करत. इथं ना ऑनलाईन कोर्सेस दिलेला आहे आणि इथं जर पाहिलं flexible and teacher directed open ended offline learning. Offline क्यों भाई, इथं ऑनलाईन कोर्स, इथं ऑफलाईन, काही करायची गरज नाही. समजा मला काहीच नाही माहिती तरी इथं ऑनलाईन कोर्स आहे, इथं ऑफलाईन म्हटलंय, हे डी कट करा, इलिमिनेट करा. Flexible and teacher directed open ended online, बरं इथे बघूया flexible and self directed open ended offline, बिलकुल भी नहीं, इसे भी कट कर दो, याला एलिमिनेट केलं. आता तुम्ही ए मारा नाही तर बी मारा, काही प्रॉब्लेम नाही, पण तरी आणखी एक्झॅ एक्झॅक्ट बघू आपण. हा जे ऑनलाईन कोर्सेस आहे याच्यामध्ये कोणाला आहे का असं पकडून ठेवलेलं आहे का की मला कंटाळा आला, नाही मी बघावंच लागेल, सर मला बोलतील, असं काही नाही. सेल्फ डायरेक्टेड आहे, तुम्हाला वाटलं तर बघायचं, नाही तर बंद करून निघून गेले, उद्या आले रेकॉर्डेडमध्ये बघू शकता. म्हणजे हे कसं असतं, सेल्फ डायरेक्टेड असतं. तर बघूया आपण फ्लेक्झिबल असतं की नाही, बरोबर, काही शिस्त वगैरे असा काही विषय नाही. हा अभाव आहे ऑनलाईन कोर्सेसचा, डिसिप्लिनरी ते काय होतं, दोषमध्ये काउंट होतं.
बरोबर. तर याच्यामध्ये फ्लेक्झिबल असतं का? तर असतं. मुक्स हे फ्लेक्झिबल आहे. सेल्फ डायरेक्टेड आहे का? हो, तुम्हीच मेन असता त्याच्यामध्ये. ओपन एंडेड आहे का? येस, ओपन एंडेड आहे, कोणीही जॉईन होऊ शकतं. ऑनलाईन आहे का? ऑनलाईन आहे. Online learning design for large scale participation, तो ये करेक्ट ऑप्शन बनता है यहाँ पे. याच्यामध्ये काय चुकलंय? ह्या टीचर डायरेक्टेड आहे असं सांगितलंय, जे टीचर डायरेक्टेड नाहीये, हे सेल्फ डायरेक्टेड आहे. चलो नेक्स्ट देखते हैं. बघा पुढचं सांगा, नेक्स्ट काय? हां येस, नेक्स्ट बघा, मॅसिव्ह झालंय, मुक्स झालंय. आता बघूया आपण अध्यापनाच्या आधुनिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये टिंब टिंब डाय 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 डॅशचा समावेश होतो. The modern modern word important है. Modern support system of teaching includes, बताओ काय सांगू शकतो? Smart board, smart boards, green boards, charts, maps. तर सिंपल आहे, मॉडर्न हा शब्द वापरलाय म्हणजे त्यांना काय अपेक्षित आहे. आपण नाही करे एखाद्या कोणी काय बोललं तर आपलं लक्ष असतं, त्याला नेमकं काय अपेक्षित आहे आपल्याला आधी कळतं, हो की नाही? याच्यासाठी मॅप्स आहे का? नाही. चार्ट्स नाही. डन. आणखी काय सांगू शकतो सांगा, बताओ जल्दी से. अध्यापनाच्या आधुनिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये ऑलरेडी मॉडर्न टेक्नॉलॉजी त्यांना पाहिजे. नकाशे, चार्ट हे पहिल्यापासून होतं. ग्रीन बोर्ड ऑलरेडी माहिती, फक्त ग्रीन बोर्ड असतात तर त्याला काही व्हॅल्यू नाही. व्हॅल्यू नाही म्हणण्यापेक्षा त्यांना मॉडर्न, त्यांच्या डोक्यात काय आहे की तुम्ही स्मार्ट बोर्डवर क्लिक करावं. नाही आता इथं त्या ठिकाणी तुम्ही काय करा, स्मार्ट बोर्डवरती तुम्ही त्याला सर्कल केलं पाहिजे असं त्यांना अपेक्षित होतं. So this is all about today's session. Session आवडलं असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. चला थांबूया इथे. Thank you.